जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेर शहरात विद्यार्थ्यांसाठी करिअर गायडन्स प्रोग्रामचे गुरुवारी 30 मे रोजी आयोजन. संगमनेर शहरात 10वी, 12वी आणि ग्रॅज्युएशन झालेल्या विद्यार्थ्यांसाठी तसेच UPSC, MPSC करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी करिअर गायडन्स प्रोग्रामचे आयोजन गुरुवारी 30 मे रोजी सायंकाळी 4 वाजेपासून ते 8 वाजेपर्यंत ताज गार्डन, कोलेवाडी रोड, संगमनेर या ठिकाणी करण्यात आले आहे. सय्यद सईद अहमद हे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. या कार्यक्रमाचे आयोजन समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने करण्यात आले आहे. सर्व विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहण्याचे समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसैन पटेल.
संगमनेर शहर में पहली बार बड़े पैमाने पे करियर गाइडेंस का एक अजीम शान प्रोग्राम होने जा रहा है. तो पूरे संगमनेर तालुके के और पूरे संगमनेर शहर के स्टूडेंट, पेरेंट्स और टीचर्स लोगों से और वेल एजुकेटेड लोगों से गुजारिश है कि इस प्रोग्राम में अपनी पूरी फैमिली के साथ पहुंचे और इस प्रोग्राम की खूब दावत चलाए और इस प्रोग्राम को कामयाब बनाए. और प्रोग्राम का टाइम है 4 बजे से 8 बजे, दिन जुमेरात 30 में, कोलेवाडी रोड, ताज गार्डन.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.